प्राध्यापक डॉक्टर एन. व्ही. ढोके सरांना विनंती आहे की त्यांनी या पुस्तकाच्या अनुषंगाने आपले विचार या ठिकाणी मांडावेत.
चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अद्धाय हिताय सुखाय देवमनुस्सानं देशेत भिक्खवे धम्म आजी कल्याणम मज्ज कल्याणम पर्यवसानं कल्याणम. हा मंत्र स्वतः तथागतांनी 45 वर्षापर्यंत आपल्या पायाला भिंगरी बांधून चक्र बांधून जनमानसामध्ये धम्म प्रचारित केला. न थकता, कुठेही न थांबता, अखंडपणे 45 वर्षेपर्यंत सतत भ्रमण करून एका जागी न थांबता हा धम्म मार्ग जनमानसापर्यंत घेऊन गेला. ते तथागत गौतम बुद्ध यांना माझं अभिवादन. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना मी आधुनिक बुद्ध म्हणतो, काही लोकांना ते पटतही नाही, पण सगळ्या बुद्धांनी पाळलेल्या पारामिता 10 पारमिता आहेत. त्या 10 पारमिता बाबासाहेबांचं जीवन मी जेव्हा वाचतो आणि समजून घेतो तेव्हा 10च्या 10ही पारमिता मला बाबासाहेबांच्या जीवनामध्ये आढळतात. त्या 10ही पारमिताचं जीवन आयुष्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून बाबासाहेबाचं स्थान हे मला बोधिसत्व नव्हे तर एका बुद्धासारखं वाटतं. ते बुद्ध पुरुष आहेत या युगातले. 21व्या या शतकाकडे वाटचाल करताना इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजीच्या युगातले आधुनिक बुद्ध नव्हे, इव्हॉल्ड बुद्ध आहेत ते. कारण दी बुद्ध आणि धम्मग्रंथाच्या पानापानातून त्यांनी बुद्ध धम्माचं तत्त्वज्ञान उत्क्रांत पद्धतीनं मांडलेलं आहे. मग तो पुनर्जन्माचा सिद्धांत असो, कर्म सिद्धांत असो की निब्बाण असो, हे प्रत्येक सिद्धांताचा तुम्ही अभ्यास केला दी बुद्ध आणि धम्मग्रंथाचा, तुमची खात्री पटेल की या युगातला हा इव्हॉल्ड उत्क्रांत बुद्ध आहे. इव्हॉल्ड प्रत्येक सिद्धांताला बाबासाहेबांनी इव्हॉल्ड केलेलं आहे. फक्त तुम्हाला ते समजलं पाहिजे, ती दृष्टी पाहिजे. बाबासाहेब जाणून घेताना आपल्या लोकांना दृष्टीचा अभाव होत आहे आणि दी बुद्ध आणि धम्मग्रंथाकडे आपल्या लोकांचं फार दुर्लक्ष होत आहे. एवढं मोठं क्रिएशन केलं, ते क्रिएशन ते आधुनिक बुद्ध यांना माझं अभिवादन आहे. आज जो हा कार्यक्रम इथे केलेला आहे आयोजित, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे दादा आदरणीय प्रोफेसर रणजित मेश्राम सर, ज्यांच्या हस्ते या पुस्तकाचं विमोचन झालेलं आहे, ते आदरणीय आमचे धम्मगुरू भदंत नाग दीपंकर सर, जे भाष्य इथे करणार आहे त्या पुस्तकावरती संजयजी शेंडे सर, आणि सुंदर संचालन करतायत ते आपले चोरमोरे सर. आणि आपल्या ज्यांचा इथे 25वा वाढदिवस, दोन तिन्ही गोष्टी त्यांनी जोडलेल्या आहेत. एकदम चांगला हा स्नेहमिलन सोहळा वाटते मला. आणि सगळ्या क्षेत्रातले लोक त्यांचे जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे ते त्यांनी जोडलेले आहेत, मोठ्या प्रयासाने जोडलेले आहेत. असं हे कपल, उत्कृष्ट कपल, आदर्श कपल मी म्हणेल. बौद्ध समाजामधलं हे अत्यंत आदर्श असं कपल मला दिसत आहे. मी त्यांच्याकडे आता बऱ्याच दिवसापासून माझा परिचय आहे त्यांचा. शिलावरती आधारित ते कपल आहे. शिलाचं पालन आपल्या जीवनामध्ये करणारे लोक आज फार कमी आहे. साहेबांच्या आज फ्रीजमध्ये आपल्या बौद्ध समाजाच्या काय खरं नाही आहे, दारूच्या बाटल्या सापडू शकतात. मोठी वाताहत होत आहे आपली. धम्म बिम्म मोरॅलिटी सगळ्या सांगण्याच्या गोष्टी राहिलेल्या असं वाटायला लागलेलं आहे. अत्यंत रसातळाला आपला समाज जातो की काय आणि आंबेडकरी चळवळ जाते की काय, अशी अवस्था या आपलेली आहे. अशा या अवस्थेमध्ये हे एक अत्यंत बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, संत तुकाराम महाराज. बुद्धाकडून हा विचार घेतला त्यांनी. यथा बोले तथा चाले म्हणून तथागत, तथागत आगत यानी चलने वाला, सुगत. जैसा बोलता था वैसा चलता था. भिक्षु संघ भी वैसा ही था. जैसा धम्म बताया उसके मुताबिक उन्होंने आचरण किया. आणि तेच वाक्य, तेच यथा बोले तथा चाले तथागत, त्याचं नाव आहे भगवान बुद्धांचं, त्याचाच पायंडा संत तुकाराम महाराजांनी घेतला. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आणि तोच पायंडा ह्या कपलनी घेतलेला आहे. त्यांनी त्यांच्या भरारी पुस्तकात आठवण लिहून ठेवल्या, मला फार अपील झाली ती. ऑडिटरला दारू पिल्याशिवाय चांगला ऑडिटर तो बनू शकत नाही. ऑडिटरची पार्टी त्यांनी आयोजित केली आणि त्या पार्टीमध्ये सगळ्या ऑडिटरला दारू प्यावं लागेल त्यांच्या बॉसनी सांगितलं. त्यांच्या बॉसने अट्टहास केला, प्यावंच लागेल तुम्हाला सुमेध कांबळे आज दारू. पण सुमेध कांबळे एवढा कट्टर बाबासाहेबांचा आणि तथागताचा शिष्य निघाला, काही झालं तरी चालेल, तरी मी दारूच्या थेंबाला स्पर्श करणार नाही. ही घटनाच सांगते की हा माणूस कसा आहे, कोणत्या तालमीत तयार झालेला आहे आणि त्याचा जो बेस आहे हा मोरॅलिटीचा आहे. धम्म म्हणजे मोरॅलिटी आणि मोरॅलिटी म्हणजे धम्म. बुद्धिझम हा शीलाच्या पायावरती उभा आहे. शील के भूमि पर खड़ा होकर ही प्रज्ञावान नर ये जटाओं को काट सकता है. अंतर जटा, बहिर्जटा, जटाए जटा, ये जटाए उलझे हुए संसार की जटा कौन काट सकता है? राग लोभ मोह की जटाओं को काटने वाला एक ही नर होता है जो शील के भूमि पर खड़ा होता है और प्रज्ञा की तलवार से वो जटा काट सकता है. तो शील ये बुद्धिज्म की मोरालिटी ये भूमिका है और ये मोरालिटी के ऊपर चलने वाला ये कपल मैंने देखा है. माझे ते विद्यार्थी आहेत. I have taught him in Ambedkar Thought Department. I have taught for 5 years political philosophy of Dr. Babasaheb Ambedkar in Dr. Babasaheb Ambedkar Thought Department of Nagpur University. 5 साल मैंने बाबा साहब के पॉलिटिकल फिलोसॉफी, मैं और डॉक्टर कृष्णा कामड़े ने एक पेपर शेयर किया था, वहाँ मैंने 5 साल पढ़ाया. तब सुमेध मेरा स्टूडेंट रहा. मुझे गर्व है, माझा स्टुडंट असा या पद्धतीचा आहे आणि तो घडलेला आहे.
हे पाहून आज त्याच्या गुरुला समाधान आहे की आज त्यांच्या गुरुच्या पावलावरती पाऊल ठेवून हा माझा शिष्य सुद्धा तुमच्या समाजाच्या सामाजिक, धार्मिक, राजकीय चळवळीमध्ये अग्रेसर आहे. तो अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. ते स्पोर्ट्समध्ये अनेक पुरस्कार प्राप्त आहेत त्यांना, नाट्यकर्मी आहेत, गायक आहेत, चांगल्या तऱ्हेचे ते गायक आहेत. मला तर वाटलं आज एक गाणं ऐकायला मिळेल वाटलं होतं, पण नाही झालं. पण मी त्यांना ऐकलेलं आहे. हा अष्टपैलू व्यक्तिमत्व. NCC मध्ये आता पाहिलंच तुम्ही त्यांचा सत्कार किती लोकांनी केलेला आहे. म्हणजे हा अष्टपैलू असा एक चांगला घडलेला हा एक कलाकार आहे आणि त्याला त्यांच्या पत्नीची साथ आहे आणि त्यांची साथ त्याच्या पत्नीला आहे. पाली विषयाची पहिली विदुषी मी म्हणतो ती आहे म्हणजे सविता कांबळे. जोरदार टाळ्या वाजवा. 12 पुस्तकं लिहिले आहेत त्यांनी. त्यांनी बुद्धिझमवरती अत्यंत चांगल्या पद्धतीची मांडणी करून अत्यंत बुद्धिझमच्या क्षेत्रामध्ये आपल्या विचाराच्या, धम्माच्या विचारांनी त्यांनी सगळं जग पादाक्रांत केलेलं आहे. त्या पाली भाषेच्या मला वाटते विदुषी आहेत. त्याच्या ब्राह्मणांच्या संस्कृत भाषेच्या विदुषी होतात, तर आमच्या पाली भाषेच्या विदुषी का होऊ नये? आम्ही सुद्धा पाली भाषेच्या विदुषी म्हणून त्यांना पुढे आणलं पाहिजे. आणि त्यांचा बुद्ध धम्मावरती गाढा अभ्यास आहे. माझ्या स्कूल ऑफ नोबल थॉटमध्ये मी नेहमी त्यांना धम्मावरती प्रवचन करण्यासाठी पाचारण करत असतो. त्यांचा आणि माझा बराचसा जवळचा असा परिचय आहे. सुमेधला तर मी समता सैनिक दलाचा मार्शल म्हणूनही ओळखतो आहे. मी जेव्हा समता सैनिक दलात राष्ट्रीय प्रवक्ता म्हणून ॲडव्होकेट विमल सुरेश चिमणकराबरोबर काम करत होतो तेव्हाही त्यांचा मार्शल म्हणून समता सैनिक दलामध्ये माझा परिचय झालेला आहे. ते समता सैनिक दलाचे मार्शलसुद्धा आहेत आणि ते कृतिबद्ध आहेत, नुसते बोलघेवडे नाहीत. हा कृतिबद्ध असा कार्यकर्ता आहे समाजाला मिळालेला. आणि समाजाने या दोन्ही या उभयतांचं खरं म्हणजे आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करायला पाहिजे. आणि आज त्यांचा 25वा वाढदिवस आहे आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो मॅडम दोघांनाही माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि इथे बसलेले तुमचे सगळे तुमच्यावरती प्रेम करणारा हा कार्यकर्त्यांचा संच तुमच्या आयुष्यात तुम्ही केलेला आहे, जोडलेला आहे, हे धन आहे तुमचं, ही वेल्थ आहे. एवढे कार्यकर्ते जोडणं ही वेल्थ आहे. तुमचं घर नाही आहे मोठं, तुमचा फ्रीज नाही, तुमची कार नाही, बंगला नाही. तुम्ही किती आयुष्यात मित्र जोडले, किती माणसं जोडलेत, ही तुमची खरी संपत्ती आहे. आणि ती संपत्ती या कुटुंबानं जमा केलेली आहे मित्रांनो. आणि ही संपत्ती जी आहे ही अमोल आहे, अमूल्य आहे, त्याचं मोल नाही. अशी ही संपत्ती मला समोर दिसते आहे. अशी संपत्ती मिळवा, ही प्रेरणा घ्या त्यांच्याकडून, अशी संपत्ती आपल्या आयुष्यामध्ये मिळवा. आपण तर एक शेजारी सुद्धा जोडू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि अशा या मैत्रीपूर्ण वातावरणाने त्यांनी आपला धम्म आचरणात आणल्यामुळे आणि आचरणबद्ध होऊन, कृतीबद्ध होऊन त्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये झोकून दिलेलं आहे. ते अधिकारी तर होतेच, पण अधिकारी असताना सुद्धा त्यांनी सामाजिक, सांस्कृतिक आणि सगळ्या चळवळीमध्ये, बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये झोकून दिला आहे दोघांनी. मॅडमचे तर असंख्य प्रवचनं आज पुऱ्या भारतभर होत आहेत. ही आपल्यासाठी मोठी देणगी आहे, हे आपलं ॲसेट आहे. आंबेडकरी समाजाचं हे दोन्ही लोक एक मोठी ॲसेट आहे. ह्या ॲसेटचा आपण उपयोग घेतला पाहिजे. आणि धम्म प्रचारासाठी आता ते निवृत्त झालेले आहेत, शासकीय गुलामगिरीमधून ते मोकळे झालेले आहेत, त्यामुळे आता त्यांना काही भय नाही. निर्भयपणे ते समाजाचं चांगल्या तऱ्हेचं प्रबोधन सगळ्या क्षेत्रामध्ये ते करू शकतात. त्यांना उदंड आयुष्य लाभलं पाहिजे अशा मी शुभेच्छा देतो या दोन्ही कपलला. 25 नाही, पुढचा 50वा वाढदिवस सुद्धा तुमचा चांगल्या पद्धतीनं साजरा होईल, पण मी तेव्हा काही राहणार नाही, कारण मी 70 वर्षाचा झालो आहे आता. जसं असित मुनीला दुःख झालं की सिद्धार्थ बुद्ध होईल तेव्हा मी राहणार नाही, मी मरून जाईल, तशीच माझी अवस्था झाली आहे. 50वा वाढदिवस, मला 70 आहे आता, जास्तीत जास्त 10 वर्ष ओढलं तर लय समजा, कारण बायपास झाला आहे माझं, हार्टचं बायपास झालेलं आहे, भयानक मोठ्या बिमाऱ्यातून मी बाहेर निघालेलो आहे. पण ते बाबासाहेबाचं धम्माचं काम करतो म्हणून मी काही मरत नाही, आणि मरणाऱ्याने अजून 5-10 वर्ष तर राहीलच मी, कारण मला बरंच काम करायचं आहे. रोजच तथागताला हेच मागतो की हे तथागता मला आयुष्य दे, तुझ्या धम्माचा प्रसार जनमानसामध्ये करेल. हे बाबासाहेब मला आयुष्य दे, तुझ्या विचार मी जनमानसापर्यंत घेऊन जाईल आणि तुझ्या मिशनसाठी माझी ऊर्जा मी खर्च करेल. हेच मी रोज मागतो, दुसरं काही मागत नाही. मागण्यासारखं काय आहे, याच्यासाठी मी आयुष्य मागतो आणि तेच उदंड आयुष्य तुम्हाला लाभो. आणि या प्रसंगी मला तुम्ही प्रमुख पाहुणा म्हणून इथे बोलावलेलं आहे. तुमचं पुस्तक खरंच म्हणजे भरारी आहे, ते मुखपृष्ठ फार बोलकं आहेत. कुणी केलेलं आहे ते? कराडे सरांचं खरं अभिनंदन करायला पाहिजे टाळ्या वाजवून. तो पोरगा धावत चाललेला आहे, हातामध्ये पेन आहे आणि दुसऱ्या हातामध्ये पुस्तक आहे. हातामध्ये पेन आणि पुस्तक ही प्रेरणा आहे, ही ज्ञानाची भूक आहे त्याला लागलेली, त्याला त्या बालकाला. आणि मटकाझरी नावाच्या गावातून तो उड्डाण घेतोय, चालतोय, धावतोय असं दाखवलेलं आहे. त्याच्या पुढे पक्षी आहे, पक्षी हा आकाशामध्ये भरारी घेऊन राहिलेला आहे आणि पुढे सूर्य दाखवलेला आहे. सूर्याला कवेत घेणारी ही भरारी आहे आणि सुमेध कांबळेंनी ती भरारी घेतलेली आहे आणि सूर्याला आपल्या कवेमध्ये घेण्यासाठी त्याची ही भरारी आहे. माझ्या अर्थाप्रमाणे माझं इंटरप्रिटेशन असं आहे. मुखपृष्ठाचे मुखपृष्ठकराची संकल्पना काय असेल मला काही माहीत नाही, पण मी जे मुखपृष्ठ पाहिलं त्याचं इंटरप्रिटेशन मला वाटते हे असं आहे. आणि त्यांनी मटकाझरीच्या छोट्याशा गावातून भरारी घेऊन आज आकाशाला गवसणी घातलेली आहे. असा हा सुमेध नावाचा अत्यंत समाजाचा चांगला सुजान, प्रज्ञावान आणि शीलवान कार्यकर्ता आपला आहे. आणि ते दोनही कपल शीलवान आहेत आणि या शीलवान कुटुंबाशी माझा चांगला जवळचा संबंध आहे आणि तेही माझ्यावरती मनापासून भरभरून प्रेम करतात आणि म्हणून त्यांनी मला आज इथे प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित केलेलं आहे. मला पुनश्च या कुटुंबाला त्यांच्या 25व्या वाढदिवसानिमित्त सरांच्या निवृत्तीनंतर उत्तम आरोग्य, आरोग्य परमालाभ म्हटलं जातं बुद्ध धम्मात. सगळ्यात मोठा लाभ काय आहे?
एरियस भेटला म्हणजे लोकांना वाटतं सगळ्यात मोठा लाभ झाला. अरे तो लाभ नाही, आरोग्य परमालाभ. ज्याचं आरोग्य उत्तम ठणठणीत आहे त्याला सगळ्यात दुनियातला मोठ्यातला मोठा लाभ झाला आहे. कोण म्हणतात? तथागत बुद्ध. संतुष्टी परम धन, समाधान पाहिजे. आम्हाला समाधानच नाही. एक घर झालं दुसरं घर, एक कार आली दुसरी घर, याचा लोभ काही कमी होत नाही, समाधान काही लाभत नाही. आणि ज्याला समाधान लाभत नाही त्याला चांगली झोप लागत नाही, आणि ज्याला चांगली झोप लागत नाही त्याला डायबिटीज, ब्लड प्रेशर होण्याचे चान्सेस जास्त आहेत. हे त्यांनी मॅडमनी सांगितलं. हे सुखी कुटुंब आहे. मॅडमची निवड कशी केली तेही सांगितलं. त्याच्या कुटुंबाले ते म्हणे लय ठेंगणी पोरगी आहे, बुटकी, कायले करून राहिले हे, पाहाले जमतेमच आहे. दोन स्मार्ट पोरी त्यांनी नाकारल्या. भरारीमध्ये लिहिलेली आहे ती घटना. त्यांनी गुणाच्या आधारावरती सविताची निवड केली. हे महत्वाचं आहे. ब्युटी नाही, ब्युटी कशात आहे? सद्गुणात आहे. आणि त्यांना सुंदर पोरगी आहे पारमिता. वा वा वा, तुमच्या घरात पारमिता आहे आणि ज्या घरात पारमिता आहे तिथे सुख समृद्धी आहे. आणि पारमिता ही तुमच्याही पेक्षा मोठी भरारी घेणार आहे, तिलाही माझ्या शुभेच्छा आहेत. ही मला खात्री आहे. तिनं धम्मपदाच्या गाथा मिळून पुरस्कार मिळवला होता. धम्मपदाच्या गाथा, 6 वर्षाचं वय तेव्हा धम्मपदाच्या गाथा म्हणून तिला पुरस्कार भेटला होता. तेही भरारीमध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणून मला वाटते तिची भरारी निश्चितच, तिची उडी जी आहे तुमच्या भरारीपेक्षा पुढे जाईल याची मला खात्री आहे. पुनश्च तुमच्या कुटुंबाला माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य तुम्हाला लाभो आणि आरोग्यदायी असं आयुष्य लाभो. आणि नुसतं आरोग्यदायी आयुष्य लाभो नाही तर ते आयुष्य समाजाच्या कल्याणासाठी कामी येवो एवढी सदिच्छा व्यक्त करतो, एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद सर. अतिशय चांगलं असं भाष्य तुम्ही या ठिकाणी सादर केलेलं आहे. अष्टपैलू सुमेध, मार्शल सुमेध असा उल्लेख करत करत या भरारी आत्मकथनावर अतिशय समयोचित असं भाष्य या ठिकाणी एन. व्ही. ढोके सरांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. अशोक बुरबुरे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मी या सभागृहामध्ये स्वागत करतो.